नमस्कार मंडळी, तर हिवाळीचे दिवस सुरू आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या शेंगा किंवा वेगवेगळ्या प्रकारचे दाणे बाजारात विकायला आलेली आहे. तर आज आपण ह्या दाण्यांपासून तयार होणारी अगदी मस्त झणझणीत गावरान चवीची सोलं वांगं किंवा दाणे वांगं, तर ही आज रेसिपी बघणार आहोत. अगदी मस्त झणझणीत लागतो खायला, अगदी मस्तच लागतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला हे वांगे बनवण्यासाठी इथं सर्वात आधी मी एका मोठ्या कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. जवळपास 1 ते 1.5 किलो वांग्याची मी भाजी बनवत आहे. जवळपास 15 लोकांसाठी ही भाजी बनवत आहे. तर त्याकरिता मी इथं तेलामध्ये मोहरी, 2 ते 3 मिरच्या आणि बारीक चिरलेला कांदा आणि हे हिरवं वाटण करून घेतलं आहे. यामध्ये मी थोडं लसण, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं आणि थोडं खोबऱ्याचे काप करून त्यामध्ये अगदी मस्त भाजून घेतलं आणि नंतर याची छान बारीक पेस्ट तयार करून आपल्याला हे वाटणापासून ही भाजी तयार करायची आहे. अगदी मस्तच खायला लागतो, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर अशा प्रकारे इथं आपल्याला हे सर्व वाटण मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये मी गरम मसाला टाकत आहे. गरम मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. नंतर त्यामध्ये हळद आणि बारीक चिरलेली मेथी टाकत आहे. मेथी पण थंडीच्या दिवसात भरपूर अवेलेबल असतो, त्यामुळे मेथीचा प्रमाण पण जास्तच घ्या. आणि इथं मी छान 2 मोठे टमाटर कापून टाकलेले आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला अगदी छान पुन्हा 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये मी जवळपास 1.5 चम्मच मोठी चम्मच आणि तिखट टाकलेला आहे. हा माझा साठवणीचा तिखट आहे, खूप कमी प्रमाणात तिखट आहे, खूप जास्त तिखट नाही. आणि इथं चवीनुसार मीठ टाकून इथं मी वाटण तयार केलेला जो पाणी आहे तो पाणी यामध्ये टाकला आहे. आणि अगदी आपल्याला हे सर्व साहित्य अगदी 2 ते 3 मिनटं पुन्हा शिजवून घ्यायचे आहे. नंतर हे पोपटीचे दाणे आहे, पोपट आपल्याला छिलून अगदी स्वच्छ धुवून यामध्ये मी अगदी 2 ते 3 उकळी येईपर्यंत हे दाणे उकडून घेतलं आहे, जेणेकरून दाण्याचा उग्रपणा हा कमी होणार. आणि नंतर यामध्ये हे दाणे आपल्याला टाकून अगदी 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचे आहे. नंतर हे तुरीचे दाणे आहे, तुरीचे दाणे पण मी छिलून घेतलं आहे. याला आपल्याला उकळायची वगैरे काही गरज नसतो. हे आपल्याला अगदी सर्व हे मिश्रणमध्येच दाणे अगदी 2 ते 3 मिनटं किंवा जवळपास 5 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे इथं मी अगदी 2 ते 3 मिनटं किंवा 5 मिनटं हे दाणे शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता दाणे अगदी आपले थोडे सॉफ्ट झालेले आहे आणि छान वर मस्त कढईला तेल पण आलेलं आहे आणि नंतरच आपल्याला यामध्ये वांगे टाकायचे आहे. तर अशा प्रकारे इथं मी दोन्ही प्रकारचे दाणे टाकून अगदी 5 मिनटं शिजवून घेतलं आहे. नंतर आपल्याला अशा प्रकारे वांग्याचे काप करून तुम्ही तुमच्या आवडीनुसार वांग्याचे काप करून इथं टाकून घ्यायचं आहे. आणि हे सर्व वांगं मी इथं जवळपास 1 ते 1.5 किलो वांगे आहे यामध्ये टाकून घेतलं आहे. अगदी सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. चला तर मग अशा प्रकारे इथं आपल्याला हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. आणि इथं सर्व साहित्य एकजीव करून झाल्यानंतर मी इथं अगदी 7 ते 8 मिनटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर इथं तुम्ही बघू शकता अगदी भाजी मस्त अशी सॉफ्ट झालेली आहे, दाणे पण छान मस्त शिजत आलेले आहे आणि वांगे पण छान असे आपले सॉफ्ट झालेले आहे. तर इथं जवळपास आपल्याली वांग्याची भाजी ही शिजवून झालेली आहे. नंतर यामध्ये मी अगदी थोडं पाणी टाकत आहे, जवळपास 1 ग्लास पाणी इतकं टाकत आहे, थोडा रस्सेदार भाजी करायसाठी. तर अशा प्रकारे आपल्याला इथं वांग्याची भाजी अगदी आपली तयार आहे. आणि यामध्ये मी छान कोथिंबीर टाकून घेत आहे आणि अगदी आपली झटपट अशी वांग्याची भाजी तयार आहे. तर अशी वांग्याची भाजी किंवा सोलं वांगं म्हणा, दाणे वांग्याची भाजी म्हणा, अगदी खायला मस्तच वाटतो. अगदी ही भाजी आपण जेवणामध्ये किंवा टिफिनमध्ये म्हणा किंवा अगदी चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खायला मस्तच वाटतो. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि ही गावरान चवीची अगदी झणझणीत दाणा वांग्याची भाजी किंवा सोलं वांग्याची भाजी ही तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.